नमस्कार मैत्रिणींनो, मी आहे अश्विनी आणि Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण मागच्या व्हिडिओमध्ये 36 साईज प्रिन्सेस कट ब्लाऊज कसा शिवायचा ते पाहिलं होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आपल्या ब्लाऊजला हुक लुक पट्टी कशी लावायची ते आणि पाठीमागचा भाग कसा तयार करायचा. तर आपण त्यासाठी ही अस्तरची एक पट्टी काढून घेतलेली आहे 4.5 इंचाची. तर याचे आपल्याला दोन भाग करायचे आहेत दोन्ही साईडसाठी. तर आता आपण सर्वप्रथम ह्याचे दोन भाग तयार करून घेऊया. व्हिडिओ कंटिन्यू पहा म्हणजे तुमच्या लक्षात येऊन जाईल. हुक लुक पट्टी लावण्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर आता आपण ह्या पट्टीचे दोन भाग तयार करून घेऊया. 4.5 इंचाची ही पट्टी आहे, याचे आपण दोन भाग करून घेऊया हुकलुकासाठी. तर अशा पद्धतीने आता आपण ह्या एका पट्टीच्या दोन पट्ट्या तयार केलेल्या आहेत. आता आपल्याला ह्याला ब्लाऊजला कशा जोडायच्या आपण ते पाहूया. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि व्हिडिओ पाहण्या झाल्याच्या नंतर एक लाईक आणि कमेंट करत जावा व्हिडिओ खाली, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी मला पण थोडंसं प्रोत्साहन मिळतं. त्यामुळे तुम्ही लाईक आणि कमेंट करत जावा. तर आता आपण हुक लुक पट्टी कशी लावायची ते पाहूया. सर्वप्रथम आपण लावूया हुक पट्टी. त्याआधी आपण काय करू, मापाचा जो ब्लाऊज आहे त्याची आणि ह्या हुक पट्टीची साईज मोजून घेऊया. नंतर पुन्हा कमी जास्त व्हायला नको, त्यासाठी आता आपण मापाच्या ब्लाऊजची आणि ह्या तयार केलेल्या पार्टची हुकलुकाची पट्टीची जी साईज आहे ती मोजून घेऊया. तर अशा पद्धतीने दोन्ही पार्ट एकमेकांवर ठेवायचे आहेत, पाहू शकता, आणि गळा पण चेक करून घ्यायचा आहे. तर पाहू शकता हा आपला मापाचा जो ब्लाऊज आहे त्याचा हा जोड आहे इथला आणि हे अर्धा इंच एक्स्ट्रा आपला गळा राहिलेला आहे शोल्डर जोडण्यासाठी. तर अगदी व्यवस्थितपणे आपली ही हुकलुकाची पट्टी आलेली आहे. तर आता आपण हुकपट्टी सर्वप्रथम लावून घेऊया. हुकपट्टी लावण्यासाठी हुकपट्टी कमरेच्या साईडने आपल्याला लावायची असते. तर त्यासाठी ही जी आपली पट्टी आहे ती डबल फोल्ड करायची आणि खालच्या साईडने अर्धा इंच फोल्ड करायची. पाहू शकता आपण डबल फोल्ड केली आणि अर्धा इंचाने परत फोल्ड केली आहे खालच्या साईडने. आणि आता आपण कमरेच्या साईडला ही जी फोल्ड केलेली आहे अर्धा इंच ती ठेवूया आणि शिलाई करूया. त्या ठिकाणी आधी थोडीशी शिलाई पक्की करून घेऊ आणि पाव इंचावर पूर्ण गळ्यापर्यंत आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची आहे. शिलाई आपण थोडीशी पक्की करून घेतली आहे. आणि अगदी सावकाशपणे फक्त पाव इंचावर आपल्याला ही पट्टी जोडून घ्यायची.
तर अशा पद्धतीने पाव इंचावर शिलाई मारून ही पट्टी पूर्ण गळ्यापर्यंत आपण जोडलेली आहे. एक्स्ट्राची जी पट्टी आहे ती आपण कट करून टाकायची. आता परत ह्याला दाब शिलाई करायची. अगदी स्टेप बाय स्टेप मी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत जा आणि व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की सांगत जा. व्हिडिओला तसेच लाईक पण करत जा. तर आता आपण ही दाब शिलाई करून घेतलेली आहे. दाब शिलाई केलेली पट्टी आतल्या साईडला अशी फोल्ड करायची आणि वरतून एक शिलाई मारून घ्यायची. तर अशा पद्धतीने आपण ही पट्टी जोडून घेतलेली आहे हुकाची. पाहू शकता खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे पट्टीला आणि ब्लाऊजचा लुक पण पाहू शकता समोरच्या भागाचा किती छान आलेला आहे ते. आता आपल्याला लुक पट्टी लावून घ्यायची आहे, म्हणजे घरांची पट्टी. तर घरांची पट्टी लावण्यासाठी आपली जी तयार केलेली पट्टी आहे तिला आपल्याला पाव इंच फोल्ड करून आधी शिलाई करून घ्यायची. पाव इंच फोल्ड करून शिलाई करून घेऊ आपण. पाव इंच फोल्ड करून आपण शिलाई करून घेतलेली आहे. आता आपल्याला हा जो भाग आहे घराच्या पट्टीचा तो असा उलटा ठेवायचा. ज्या पद्धतीने हुकपट्टी लावली त्याच पद्धतीने पण हा भाग उलटा ठेवायचा. हुकाची साईड आपण सोयशा साईडने लावलेली आहे हुकाची पट्टी. परत त्याला अर्धा इंचाने फोल्ड करायचं आणि कमरेच्या साईडला ठेवून घ्यायचं आणि शिलाई पक्की करून घ्यायची. अशा पद्धतीने शिलाई पक्की केलेली आहे. आता पूर्ण पाव इंचावर शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्राचं कापड कट करून टाकायचं, धागा पण खालच्या साईडचा कट करायचा आणि परत ह्याला दाब शिलाई करून घ्यायची. जी पद्धत आपण हुकपट्टीसाठी वापरली होती तीच पद्धत वापरायची, पण हुकपट्टी जी आहे ती आतल्या साईडला फोल्ड केलेली आहे आणि घरपट्टी जी आहे ती आपल्याला वरच्या साईडला फोल्ड करायची आहे. आता आपण पूर्ण पट्टीवरती दाब शिलाई करून घेतलेली आहे. पाहू शकता एक्स्ट्रा राहिलेलं जे कापड आहे ते कट करून टाकूया आपण. आणि आता ही जी आपली पट्टी आहे ती आपल्याला वरच्या साईडला म्हणजे गळ्याच्या साईडला फोल्ड करून घ्यायची. अशा पद्धतीने समोरच्या साईडला फोल्ड करायची गळ्याच्या साईडला आणि वरतून एक शिलाई करून घ्यायची. ही आहे आपली घराची पट्टी.
अशा पद्धतीने घरपट्टी पण आपली लावून झालेली आहे. आता आपल्याला दोन्ही पण भाग जे आहेत ते समोरासमोर ठेवायचे आहेत आणि चेक करायचे. तर अशा पद्धतीने हा भाग जो आहे आपला हुकपट्टीचा तो घरांच्या पट्टीपेक्षा थोडासा एक्स्ट्रा झालेला आहे, पाहू शकता. या पद्धतीने तो आपल्याला शिलाई करून कट करून घ्यायचा. तर आपण सर्वप्रथम याला शिलाई करून घेऊया. आणि ह्याचं कटिंग करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपलं दोन्ही पण पार्ट हे रेडी झालेले आहेत. तर पाहू शकता आपण जो एक्स्ट्रा झालेला पार्ट आहे तो कट करून टाकलेला आहे आणि पाहू शकता किती सुंदर आपला हा गळा आलेला आहे, अगदी गोलाकारामध्ये आणि एकदम एकसारखा. तर आता आपण काय करूया, आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया आणि पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत Ashwini fashionला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पाहिला नसेल तर कंप्लीट पहा आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगा. तसेच अजून कुठल्या ब्लाऊजचा व्हिडिओ तुम्हाला पाहायला आवडेल ते मला कमेंट करून सांगा, कुठल्या साईजचा किंवा कटिंगचा, स्टिचिंगचा, ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. तर मग आता आपण या ठिकाणी थांबूया. धन्यवाद.